महाराष्ट्र भूमीच्या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तळेगाव ढमढेरे वडगाव रांजणगाव सांडस या जिल्हा परिषद गटाची रणधुमाळी निवडणुकी जोरात चालू आहे. आज आपण आलेलो आहोत निमगाव म्हाळुंगी या जिल्हा परिषद गटामध्ये. बघूया, आपण जाणून घेऊया, मतदारांशी संपर्क साधूया की या गटामध्ये कोणाची हवा हवा चालू आहे, कोण उमेदवार या ताकदीने या गटामध्ये कार्यरत आहे. चला जाणून घेऊया, मतदारांशी आपण संवाद साधूया. आज आपण आलो आहे निमगाव म्हाळुंगी या ठिकाणी. आपल्या इथं एक सुज्ञान मतदार आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
रवींद्र मनोहर कसबे.
झेडपी गटामध्ये कुणाचं वार आहे सध्या?
राहुल शेठ करपे.
राहुल शेठ करपेंनी परंतु आता राष्ट्रवादीमध्ये ते काम करत होते, आता त्यांनी धनुष्यबाण हातात घेतलंय, तर त्यांना ते धनुष्यबाण पेलवण का?
पेलवण ना, माणूस चांगला आहे कामाला.
राहुल करपेंनी आतापर्यंत जे विकास कामे या मतदारसंघात केलेले आहे, त्यांना या मतदारसंघात त्याचा फायदा होईल का?
होईल ना.
त्यांचं काम कसं आहे या गटामध्ये?
काम चांगलं आहे, गोरगरिबांना मदत करते.
तसंच अजून त्यांच्या सुखसुविधा वगैरे ते पुरवतात किंवा आता त्यांच्या सौभाग्यवती सारिकाताई करपे या निवडणुकी रिंगणामध्ये उभे आहेत, तर त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्यात का? त्या गाठीबिटी घेतात का? तुमच्या समस्या जाणून घेतात का?
हा, घेते ना.
अनेक दिग्गज उमेदवार या रिंगणामध्ये आहेत, परंतु तुम्हाला कोण कोण उमेदवार तुम्हाला सक्षम वाटतोय सध्या?
सारिकाताई करपे.
नमस्कार, आपलं नाव?
संदेश परमेश्वर नाते.
आपण कुठले रहिवासी आहेत?
निमगावचेच.
बरं, आता हे रांजणगाव तळेगाव, रांजणगाव सांडस तळेगाव गटामध्ये जी आता निवडणूक लागलेली आहे जिल्हा परिषदेची आणि दिग्गज उमेदवार या गटामध्ये उभे आहेत, तर आपण कोणाचं पारड जड समजता या गटामध्ये?
तसं तर करपेंच समजते.
त्यांनी पहिले करपे राष्ट्रवादीमध्ये होते, आता ते ऐन वेळी त्यांना शिवसेनेमध्ये जाऊन त्यांनी ते उमेदवारी दाखल केलेली आहे. अधिकृत उमेदवार आहेत ते शिवसेनेचे. धनुष्यबाणावरती ते आता निवडणूक लढवत आहेत, तर सारिकाताई तर करपेंना हे धनुष्यबाण पेलवल का?
पेलवण ना.
त्यांचा कसा त्यांचं कामकाजाचं विकास कामाचे कसे गटामध्ये त्यांचं प्राधान्य आहे, कसे काम केले त्यांनी गटामध्ये?
चांगले केले त्यांनी.
राहुल दादांचं जे कार्य आहे ते तरुणांमध्ये ह्याच्यामध्ये चांगलं आहे का? तरुण त्या वर्ग त्यांच्याकडे आकर्षित आहे का?
हा, नक्कीच चांगले आहे.
तुम्हाला वाटतंय की या वेळेस जिल्हा परिषद गटामध्ये सारिकाताई करपे निवडून येतील म्हणून?
हा, येतील ना, त्यांचे कामकाज पण चांगले आहे.
तुम्ही त्यांना पसंती देता का?
हा.
ओके, धन्यवाद.
काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
अंकुश बाबुराव चव्हाण.
आता जे झेडपीचं वातावरण आहे, या गटामध्ये अनेक दिग्गज उमेदवार आहेत, तर तुम्हाला कोणाची हवा वाटते या गटामध्ये?
धनुष्य.
धनुष. का धनुष्यबाण?
चांगला माणूस आहे ना.
बरं, त्यांनी कामं भरपूर केलेत का इथं?
हा, बरोबर बरोबर.
आता सारिकाताईंनी धनुष्यबाण जे हातात घेतलेला आहे राष्ट्रवादी पक्ष सोडून, तो त्यांना पेलवल का?
पेलोन ना, त्यांची हवा आहे.
उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी ज्या महिलांच्या योजना सुरू केल्या, लाडकी बहीण योजना, त्याचा फायदा सारिकाताईंना होईल का?
होईल होईल.
सारिका, राहुल दादांचं काम कसं आहे या गटामध्ये?
नाही, चांगलं काम आहे.
धन्यवाद.